बिझनेस वुमन ऐकायला किती छान वाटतं ना हा शब्द. अशाच काही बिझनेस वुमन्सच्या कामाला दाद देण्यासाठी मी आणि आई या प्रदर्शनात आलो होतो. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त सिडको भवन वाशी इथे हे प्रदर्शन भरवलं होतं. आणि इथे काय नव्हतं अहो, सगळं होतं. बांबूपासून बनवलेल्या वस्तू, हँडमेड ज्वेलरी, पापड, कुरडया, लोणची, मसाले, रुखवतात ठेवायचं सामान, मातीची भांडी, वेगवेगळ्या प्रकारच्या हँडमेड डायऱ्या, पेन स्टँड, अबब खूप साऱ्या वस्तू होत्या इथे. मला आणि आईला सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे ह्या आयत्या ठेवायच्या रांगोळ्या. किती सोपं होऊन जातं ना हे काम. गडचिरोलीपासून मुंबईपर्यंत ते मराठवाडा, जळगाव, खानदेशपासून ते कोल्हापूरपर्यंत सगळ्या बायका इथे आल्या होत्या. एखादी बाई जेव्हा बिझनेस करते तेव्हा मला ना खूप भारी वाटतं की ती स्वतःच्या पायावर उभी राहते. आता इथे महाराष्ट्रभरातले स्टॉल आहेत म्हटल्यानंतर थोडीशी खाद्यंती तर होणारच. थालपीठ हा माझा आवडता पदार्थ आणि सोलकढी हा आईचा आवडता पदार्थ आणि चटकदार भेळ हे आमच्या दोघींचंही आवडतं. त्यामुळे या गोष्टींवर ताव मारून आम्ही निघालोच होतो. इतक्यात तिथे अदिती तटकरे आल्या, त्यामुळे त्यांचं स्वागत वगैरे बघितलं आणि तिथून निघणारच होतो इतक्यात आईने हे गोलगोल फिरणारं काहीतरी बघितलं. मग आईचा त्यावर छानसा व्हिडिओ काढला आणि आम्ही घरी आलो.